वैजापूर येथे महाशिवरात्री निमित्त आमदार रमेश बोरनारे यांनी कीर्तन सोहळ्यानिमित्त घेतले दर्शन. महाशिवरात्रीच्या पावन पर्वाच्या निमित्ताने शिवरात्री महोत्सवाचे औचित्य साधून हरिभक्त पारायण महाराज जगन्नाथ पाटील महाराज भिवंडीकर यांचा हरिभक्त कीर्तन सोहळा वैजापूर शहरातील शिवप्रताप नगर येथील श्री महादेव मंदिर येथे वार्षिक सालाबादप्रमाणे महाशिवरात्री महोत्सवाचे औचित्य साधून भाषाप्रभू हरिभक्त पारायण महाराज जगन्नाथ पाटील भिवंडीकर यांचे जाहीर हरिकीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कीर्तन सोहळ्यास कार्यसम्राट आमदार रमेश बोरनारे यांनी उपस्थित राहून हरिभक्त पारायण जगन्नाथ पाटील महाराज भिवंडीकर यांचे पूजन करून भाविकांसोबत मनोभावे कीर्तन श्रवण केले. या प्रसंगी आमदार रमेश बोरनारे यांनी भाविकांना महाशिवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. वैजापूर शहरामधील शिवप्रताप नगर तसेच पंचक्रोशीतील महिला, पुरुष, भाविक मोठ्या संख्येने जगन्नाथ पाटील महाराज भिवंडीकर यांच्या कीर्तन सोहळ्यास उपस्थित राहून महाशिवरात्री महोत्सव उत्साहात कार्यक्रम साजरा करण्यात आला.
न्यूज नाईन वन मराठीसाठी ज्योती हंगे, संभाजीनगर.